gaytri shivan classमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बॉम्बे कट कटोरी कशी वाढवतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आधी आपण ही पेपर कटिंग केलेली आहे, त्याच्यानुसार पेपर कटिंगवरून कटोरी कशी वाढवतात ते मी तुम्हाला दाखवते. आधी आपण पेपरची कटिंगवरून ही कटोरी आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मेजर टेपनी इकडे दीड इंच माप घ्यायचं आहे. इथे आपण दीड इंच घेऊया. इथे घेतलं दीड इंच आणि इकडे सुद्धा दीड इंच घेतलं. इथे घेतलं आहे दोन्हीचा मध्य, दोन्हीचा मध्य येईल साडेचार, हे भरलं नऊ इंच, नऊचा मध्य येईल साडेचार इंच. इथे घ्यायचं आहे दीड इंच खाली, इथे आपण दीड इंच घेतलेला आहे. इथून इथे जोडलं, हे अंतर सारखं यायला पाहिजे. दोन्हीचा मध्य घेतला आणि इकडनं पाच इंच आणि इथे पाच इंच, वर आपण अर्धा इंच वाढवलं आहे, इथे सुद्धा अर्धा इंच वाढवलं आहे. आधी कटोरीचा आकार घ्यायचा आहे. इथे ही साधी कटोरीची पेपर आपण कटिंग करणार आहे. आता इथे साधा पेपर कटिंग करायचा आहे, जी आपली नॉर्मल कटोरी असते. हे कापल्यानंतर आपल्याला कापडवर बॉम्बे कट कटोरी कशी कटिंग करतात हे मी शिकवणार आहे तुम्हाला आज. आता ही कापली आहे आपण नॉर्मल कटोरी. आधी पेपरवर काढली होती, पेपरवरून आपण कागदावर काढून घेतली आहे. यानंतर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे दोन इंच टक्ससाठी, इथे घेऊया दोन आणि इथे सुद्धा दोन इंच.
आता आपल्याला या कटोरीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे फोल्ड करायचं आहे. इथून इथे आडवं दोन घेतलेलं आहे आपण, इकडे घेतलं दोन इंच आणि असं सरळ अडीच इंच घ्यायचं आहे. तर इथे घेऊया अडीच इंच. इथून क्रॉसमध्ये जोडायचं आहे. आता हे आपण क्रॉसमध्ये जोडलेलं आहे. दोन्ही साईडनी सारखं जोडून घ्यायचं आहे. हा आपला नॉर्मल कटोरीचा टक्स झालेला आहे. याच्यामुळे काय होतं, टोकदार कटोरी तयार होते. तर आपल्याला ही कटोरी बॉम्बे कट कटोरीचं माप काढायचं आहे. तर हा झाला आपला दोन इंच आणि उभा झाला आहे अडीच इंच. तर इथून आपल्याला दोन्हीचा मध्य घ्यायचा आहे. इथून आहे आठचा मध्य काढायचा आपल्याला चार इंच आणि इथे काढायचा आहे या दोन्हीचा मध्य साडेचारचा मध्य सव्वा दोन इंच. तर इथून आपल्याला हा जो टक्स आहे या टक्सवरून असा गोल आकार इथे असा द्यायचा आहे. तर ही बॉम्बे कट कटोरी आहे. तर इथे आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. हे जे आपण आखलेलं आहे हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे जो आकार आहे तर हा दोन्हीचा मध्य जो आहे तिथून आपल्याला असा अर्धा इंच घेऊन असा गोल शेप द्यायचा आहे. हा एक भाग झालेला आहे आपला आणि हा भाग टू झालेला आहे. तर हा सुद्धा आपण इथे जो त्रिकोण आकार झालेला आहे इथं असा व्यवस्थित गोल आकार आपल्याला द्यायचा आहे.
ही झाली बॉम्बे कट कटोरी ब्लाऊज. तर आता हे आपल्याला कपड्यावर पुन्हा अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. तर केव्हाही कापड कटिंग करताना हा एक भाग आणि हा तर हा केव्हाही असा क्रॉसमध्ये ठेवायचा असतो. हा इथे क्रॉसमध्ये ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच इकडे वाढवायचा आहे. हे अर्धा इंच वाढवलेलं आहे. इथे सुद्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. हा आकार व्यवस्थित यासाठी इथे आपण वाढवून घेऊया. हा भाग खाली करून घ्यायचा आहे आणि हा अर्धा इंच एक्स्ट्राचा घ्यायचा आहे. जेव्हा आपण शिलाई घेतो त्यामध्ये ते दबून जाते. ही झाली आहे बॉम्बे कट कटोरीची कटिंग. इथे आपल्याला अर्धा इंच खाली वाढवायचा आहे. हा आपण खाली वाढवलेला आहे. ही झाली बॉम्बे कट कटोरीची कटिंग. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही कशी शिवतात हे शिवून दाखवणार आहे.